च्या व्हिडिओमध्ये आपण 15वी कविता असे जगावे या कवितेतील कृती बघणार आहोत. यापूर्वीच्या सर्वच पाठांच्या कृती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. सुरुवात करूया आजच्या कृतींना. कृती क्रमांक 1, असे जगावे या कवितेची ध्वनिफीत ऐक व कविता वर्गात म्हण. ही कृती जी आहे ही स्वतः तुम्हाला करायची आहे. यानंतर वळूया दुसऱ्या कृतीकडे. आव्हान व अत्तर यांचा काय संबंध असावा असे तुला वाटते? अत्तराचा सुगंध ज्याप्रमाणे सगळीकडे पसरतो त्याचप्रमाणे आपण कोणत्याही परिस्थितीत हार न मानता जीवनातील संकटांना धैर्याने समोर गेल्यास आव्हान पूर्ण झाल्यानंतर जो कीर्तीचा व आत्मविश्वासाचा सुगंध सगळीकडे पसरतो तो अत्तराप्रमाणे असतो. कृती क्रमांक 3, चैन करावी स्वप्नांची या ओळीतून तुला काय समजले ते लिही. आयुष्यामध्ये पुढे जाताना अंधश्रद्धेला कधीच थारा देऊ नये. तसेच ग्रह, तारे व नक्षत्र माझ्या जीवनात काही वाईट घडवतील याची विनाकारण भीती बाळगू नये. आयुष्यात जी स्वप्ने पाहिली ती साकार करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी. कृती क्रमांक 4, खालील चित्रातील मुले एकमेकांशी काय बरे बोलत असतील? कल्पनेने लिही. इथे आपल्याला कल्पना करून लिहायचे आहे. हा मुक्त प्रश्न आहे. तुम्ही इथे तुमच्या कल्पनेनुसार उत्तर लिहू शकता. चित्रातील मुले बगीच्यासमोर उभी आहेत, त्यामुळे त्यांच्या गप्पांचा विषय बगीच्याशी संबंधित असेल. ते बगीच्यामध्ये खेळायला जाण्याविषयी बोलत असतील. बगीच्यामध्ये खेळासोबतच आपण झाडांचे विविध उपयोग, त्यांच्या पानांचा आकार, त्यांची फुले याविषयी माहिती मिळवू असे ते बोलत असतील. सोबतच कुठल्याही फुलझाडांना स्पर्श करून किंवा बगीच्यामध्ये कचरा करायचा नाही असे ते एकमेकांना सांगत आहे असे मला वाटते. कृती क्रमांक 5, मरावे परी कीर्तिरूपी उरावे या वचनाचा कवितेतील कोणत्या ओळींशी संबंध आहे ती काव्यपंक्ती लिही. करून जावे असेही काही दुनियेतुनिया जाताना, गहिवर यावा जगास सारा निरोप शेवट देताना. ह्या त्या काव्यपंक्ती आहेत.
कृती क्रमांक 6. चित्रातील मुलांची कृती तुला योग्य वाटते का? योग्य नसल्यास तू त्यांना काय सांगशील ते लिही. इथे एक चित्र दिलेलं आहे आणि एकाच मोटरसायकलवरून चार मुले जात आहेत. तर या चित्राविषयी आपल्याला आपले मत मांडायचे आहे. चित्रातील मुलांची कृती अयोग्य आहे, कारण ते एकाच गाडीवर चौघेजण प्रवास करीत आहेत. हे वाहतूक नियमांच्या विरुद्ध आहे. त्यांच्या कृतीमुळे अपघाताची शक्यता वाढते व प्राणहानी होऊ शकते. वाहतुकीची कोंडी होते. प्रत्येकाने सार्वजनिक हितासाठी व कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी वाहतुकीच्या नियमांचे पालन अवश्य करावे. कृती क्रमांक 7. कवितेतील कोणत्या ओळी तुला अधिक आवडल्या का ते लिही. या कवितेमधील कुठलीही ओळ जी तुम्हाला मनापासून आवडलेली आहे ती तुम्ही इथे लिहू शकता आणि ती का आवडली याचं कारण आपल्याला या प्रश्नामध्ये लिहायचं आहे. करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. ह्या ओळी मला अधिक आवडलेल्या आहेत, त्याचं कारण आपल्याला इथे लिहायचं आहे. मनुष्यजन्म हा खूप भाग्याने मिळतो, त्याचे आपण सार्थक करावे. या जीवनामध्ये आपण असे समाज उपयोगी कार्य करावे की आपल्या मृत्यूनंतरही आपले कार्य जगाला सतत प्रेरणा देत राहील, असा संदेश या ओळीतून दिलेला आहे. त्यामुळे मला या कवितेतील ओळी आवडल्या. कृती क्रमांक 8. गुरु ठाकूर यांची कविता तुला आवडली हे त्यांना तू पत्राने कळवत आहेस अशी कल्पना करून पत्रलेखन कर. या ठिकाणी पत्रलेखनाचा नमुना आपण बघू. अ ब क अणे विद्यालय, यवतमाळ. इथे आपल्याला पिनसुद्धा लिहायचं आहे आणि दिनांक लिहायची आहे. आदरणीय महोदय, साष्टांग नमस्कार, विनंती विशेष. मी इयत्ता सातवीचा विद्यार्थी. सातवीच्या बालभारतीच्या पुस्तकातील तुम्ही लिहिलेली असे जगावे ही कविता मला खूपच आवडली. या कवितेमुळे संकटांचा सामना हसून कसा करावा, तसेच इच्छा असेल तिथे मार्ग हा सापडतोच, ही प्रेरणा आम्हाला यशस्वी होण्यास मदत करते. मला तुमच्या सर्वच कविता आवडतात. तुम्हाला कवितेबद्दल माझ्याकडून अभिनंदन. आपला नम्र अ ब क, abc12@gmail.com.
आता वळूया पुढील पाठ कोळीण या पाठाच्या कृती सोडविण्याकरिता. कृती क्रमांक 1. तुझ्या परिसरात आढळणाऱ्या कोणत्याही दोन पक्ष्यांचे निरीक्षण कर. आंतरजालावरून त्याची माहिती मिळव व खालील तक्त्यात लिही. आपल्याला दोन पक्ष्यांचं निरीक्षण करायचं आहे, त्याची माहिती इंटरनेटवरून काढायची आहे. आपण इथे मोर आणि पोपट या पक्ष्याची माहिती लिहिलेली आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडत्या पक्षाची माहिती लिहू शकता. पक्ष्याचं नाव मोर. पक्ष्याची माहिती. हा आकर्षक पक्षी आहे. नर मोराचे पंख हिरवे, निळे आणि सोनेरी रंगाचे असतात. डोक्यावर सुंदर तुरा असतो. पंख पसरवून तो आकर्षक नृत्य करतो. मादीला लांडोर म्हणतात. पोपट पक्ष्याची माहिती लिहायची आपल्याला. हा लोकप्रिय पाळीव पक्षी आहे. नराला राघू म्हणतात, मादीला मैना म्हणतात. त्याची चोच घुमावदार व मजबूत असते. तो मिठू मिठू असा आवाज करतो. त्याला पेरूची फोड खूप आवडते. 2. मारुती चितमपल्ली यांच्या पुस्तकांची नावे लिही. शाळेच्या ग्रंथालयातून त्यापैकी एखादे पुस्तक मिळवून वाच. रानवाटा, वनचर, रानफुला, अरण्याचे दिवस, अरण्यदर्शन, आनंददायी बगळे ही मारुती चितमपल्ली यांनी लिहिलेली काही पुस्तकांची नावे आपण इथे लिहिलेली आहे. कृती क्रमांक 2. खालील शब्दांचे अर्थ शोधून लिही. ढेकळं म्हणजेच काळ्या मातीचा कठीण गोळा. यानंतर सोबग म्हणजे सुंदरता, सावज शिकार, बूच झाकण, शतपाद गोम, कलंडली म्हणजेच सांडली. कृती क्रमांक 3. ऋतूंची नावे लिही. वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर. कृती क्रमांक 4. तुझ्या घरामध्ये किंवा आजूबाजूला आढळणाऱ्या कीटकांची नावे पालकांच्या मदतीने मिळव व लिही. आपल्या आजूबाजूला बरेच कीटक आढळतात. त्यापैकी आपल्या नेहमीच्या पाहण्यातले म्हणजेच माशी, डास, मुंगी, फुलपाखरू, झुरळ, भुंगा, खटमल आणि कोळी. कृती क्रमांक 5. तुझ्या परिसरात बोलल्या जाणाऱ्या विविध बोलीभाषेतील शब्दांची यादी तयार कर व त्या शब्दांसाठीचे शालेय माध्यम भाषेतील म्हणजेच प्रमाण भाषेतील शब्द वहीत लिही. ही कृती तुम्हाला करायची आहे. तुमच्या भाषेमध्ये, बोलीभाषेमध्ये जे शब्द आहेत त्या शब्दांना प्रमाण भाषेमध्ये म्हणजे आपल्या शाळेच्या भाषेमध्ये काय म्हणतात त्याची यादी तुम्हाला करायची आहे.
कृती क्रमांक 6. खाली दिलेल्या वाक्यांचा प्रकार ओळखून लिही. केवल वाक्य, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य यापैकी दिलेले वाक्य कुठलं आहे तो प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. राम सकाळी उठतो व अभ्यास करतो हे संयुक्त वाक्य आहे, दोन वाक्य जोडलेले आहेत. त्यानंतर वाक्य क्रमांक 2, तो रोज सकाळी शाळेत जातो, केवल वाक्य. 3, अनिल सकाळी उठला की व्यायाम करतो, मिश्र वाक्य. 4, संध्या रोज सकाळी विज्ञानाचा अभ्यास करते, केवल वाक्य. 5, ज्योती सकाळी अंगणात पाणी टाकते आणि दररोज रांगोळी काढते, संयुक्त वाक्य. 6, आकाशात ढग जमा झाले की पावसाला सुरुवात होते, मिश्र वाक्य. या ठिकाणी आपण 15वी कविता आणि 16वा पाठ या पाठांच्या कृती पूर्ण केलेल्या आहेत. त्या पुढील व्हिडिओमध्ये थेंब आज हा पाण्याचा आणि वदनी कवळ घेता या दोन पाठांच्या विद्यार्थी कृती घेऊन. Thanks for watching.